आमदार सत्यजित दादा तांबे यांनी जोर्वे रोड, रहेमतनगर येथे ग्लोबल करिअर अकॅडमी पोलीस भरती, सैन्य भरती व अभ्यासिका अकॅडमीचे उद्घाटन केले. ही संगमनेर शहर आणि तालुक्यातील 10वी, 12वी व पदवीधर विद्यार्थ्यांसाठी खरोखरच एक चांगली संधी आहे. कलीम बिनसाद यांच्या मार्गदर्शनाखाली अमजद पठाण हे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण आणि मैदानी परीक्षेची तयारी करून घेणार आहेत. हे निश्चितच विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. ग्लोबल करिअर अकॅडमीने पोलीस भरती, सैन्य भरती, मैदानी खेळ आणि मिक्स मार्शल आर्ट यांसारख्या ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून श्रीरामपूर शहरात आपली चांगली ओळख निर्माण केली आहे. नुकतेच संगमनेर येथील अमृतवाहिनी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना कलीम बिनसाद यांनी नेपाळमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळवले. याचा उल्लेख करून सत्यजित दादा तांबे यांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. हे प्रशंसनीय आहे. आजच्या युवा पिढीला सोशल मीडियाच्या प्रभावापासून दूर ठेवून मैदानी खेळांचे महत्त्व पटवून देणे आणि त्यांना चांगले अधिकारी, सैनिक व पोलीस बनण्यास प्रोत्साहित करणे ही काळाची गरज आहे. यासाठी ग्लोबल करिअर अकॅडमीच्या अभ्यासिका उपक्रमाचे संगमनेरमध्ये आयोजन करणे हे कलीम बिनसाद यांचे एक स्तुत्य पाऊल आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घेऊन ग्लोबल पोलीस भरती व सैन्य भरती अकॅडमी तसेच अभ्यासिकामध्ये आपले नाव नोंदवावे आणि उज्ज्वल भविष्याची तयारी करावी, असे आवाहन आमदार सत्यजित तांबे यांनी केले. तसेच लवकरच मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयात 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन आणि शासकीय अभ्यासक्रमांवर आधारित उपक्रम आयोजित करण्याची घोषणा त्यांनी केली.
अकॅडमीचं उद्घाटन आज या ठिकाणी पार पडलेलं आहे. खरं तर कार्यक्रमाला उशीर झाला, त्याच्यामुळे थोडं घाईघाईनेच आपण कार्यक्रम करतोय, परंतु या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या शहराचे माजी उपनगराध्यक्ष इसाकभाई, त्याचबरोबर वसीमभाई, रिजवानभाई, संग्रामदादा जोंधळे, अमरजी कतारी, डॉक्टर दानिश, त्याचबरोबर ही सगळी मुजीब लाला, गोपी जागीरदार आणि सगळेच मित्रपरिवार. सर्वप्रथम सर, मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही दोघांनी, अमजदनी आणि तुम्ही हे सगळं इथं चालू केलं आणि पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, मैदानी परीक्षा हे सगळं आता आपण चालू करतोय, त्याच्याबद्दल करतो. खरं तर हे मुस्लिम समाजामध्ये जास्त जर गरज कशाची असेल तर सरकारी आपले मुलं मुली हे गेले पाहिजे आणि त्याचं प्रशिक्षण हे आपल्याकडे फार कमी आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की एक चांगला प्रयोग हा इथे अमजद आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेला आहे.
मुस्लिम समाजामध्ये सगळ्यात मोठी अडचण जर कोणती असेल तर मुलं मुली जे आहेत, मुलींना तर आपण जास्त करून उर्दूमध्येच शिकवतो आणि मुलांना आपण जास्त करून इंग्लिश मिडियममध्ये शिकवतो. आणि मुलांना इंग्लिश मिडियम किंवा कोणत्याही शाळेत जरी टाकलं तरी 10वी 12वीनंतर शाळा सोडण्याचं प्रमाण जे आहे वसीमभाई, हे सगळ्यात जास्त आहे. 10वी 12वीपर्यंत अनिकेत मुलं शाळामध्ये कॉलेजमध्ये जातात, पण त्याच्यानंतर ते ड्रॉपआउट होतात. अशी फार मोठी संख्या, सगळ्यात जास्त संख्या मुस्लिम समाजामध्ये आहे. आणि एका बाजूला ते आहे आणि दुसऱ्या बाजूला आता आपण दिवसेंदिवस बघतोय की मोठ्या प्रमाणावर डॉक्टर, इंजिनियर, वकील देखील आता CA, chartered accountant हे देखील मुस्लिम समाजामधून तयार होताना आपल्याला दिसत आहेत. आणि मला असं वाटतं की आपल्या समाजाची जर आर्थिक सामाजिक परिस्थिती सुधारायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून एक चांगलं काम आता इथं ग्लोबल अकॅडमीच्या माध्यमातून होत आहे. मी ग्लोबल अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी त्यांना सांगितलं आहे की संगमनेरामध्ये मौलाना आझाद सभागृह असेल किंवा कुठंतरी चांगल्या ठिकाणी जे जे मुलं मुली आता साधारणतः 10वी 12वी आणि त्याच्या पुढं गेलेले आहेत, अशा सगळ्या मुला मुलींचं एक दिवसाचा आपण करिअर गायडन्सचा कार्यक्रम इथे आपण घेऊ आणि ज्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने वक्ते बोलून डॉक्टर आपण ते सगळ्यांना इथे बोलू आणि त्याच्यातून एक चांगलं करिअर गायडन्स देखील आपण केलं पाहिजे की दुसरे काय काय चान्स आहेत ते सगळे करिअरचे संधी आपल्या मुला मुलींना उपलब्ध करून द्यायचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, ग्लोबल अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे निश्चितच स्वागतार्ह आहे. या उद्घाटन सोहळ्याला संगमनेर नगरपालिकेचे माजी पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.